काढलेला काँग्रेस प्रेमी. आज त्या काँग्रेस प्रेमी ग्रुपवरती ऋतुराज दादांपेक्षा माझ्याच नावात चर्चा होते, कारण मी आज बाप झालोय. बंटी साहेब एक सांगतो, 2014ला आम्ही तुमच्या विरोधात होतो आणि अजूनही आमच्यावर शेकापचा शिक्का आहे. म्हणजे माझी भावकी, माझे वडील सुद्धा शेकाप, पण त्यांच्यावरती काय झालंय, त्यांना आपण काँग्रेसच्या विरोधात आहे एवढं कळतंय, पण आपण शेकापकडून होतो हेच विसरून गेले. म्हणजे जे शेकापचे विचार होते ते विचार थोडेसे थोडेसे डगमगले. मग मी लोकांना म्हणतोय, आज मुलं सुद्धा मला म्हणालीत, अरे मग आता वडिलांचा अशी बाजू, तुझी अशी बाजू, तुझ्या बाळाचं काय? मी त्याला सांगितलं, माझं बाळ जेव्हा मोठं होईल ना, जेव्हा ते मतदान देईल, ते सांगेल जन्माच्या दिवशी माझा बाप काँग्रेसचं महत्व ह्या गावाला सांगत होता. आणि माझ्या बाबतीत म्हणायला गेलं तर जन्मापासून मरेपर्यंत मेलो तरी हातच वर असणार. थोडक्यात सांगतो, फक्त मला थोडाच वेळ घेतोय मी. मला सांगायचं मित्रांनो, मी जे काँग्रेसचे आता जे पंचसूत्रे आहे तेच फक्त मी तुम्हाला सांगण्यात आलोय. बघा, तरुणांच्या हातातनं रोजगार कसे गेले, तुम्ही उत्तर द्यायचं आहे. बल्क ड्रग बार कुठे गेला? मोठ्यानं बोला, बल्क ड्रग बार कुठे गेला? 1 लाख एम्प्लॉयमेंट देणार होतं, ते 1 लाख एम्प्लॉयमेंटमध्ये कोल्हापूरचे 500 गेले असते, माझ्या शिरगावचे 5 जण तर गेले असते, 25 जणांना रोजीरोटीचा प्रश्न सुटला असता. बल्क ड्रग पार्क त्यांनी तिकडे नेला. वेदांत फॉक्सकॉन कुठे गेला? नाही, वेदांत फॉक्सकॉन यांनी तिथं नेला. फॉक्सकॉन ही तैवानची जी कंपनी आहे त्यांनी तो माघारी घेतला, कारण त्यांनी कारणच दिलं नाही. हा तैवान सुद्धा, हा सुद्धा वेदांता फॉक्सकॉन 1 लाख एम्प्लॉयमेंट देणार होता. त्यानंतर आहे पाणबुडीचा प्रकल्प असेल, कुठे गेला? गुजरात. सगळं नेलं, ते सगळं गुजरातला नेलं. मग आपल्या हातात काय दिलं? म्हणजे भ्रष्टाचार आणि खोक्यांनी संपवली महाराष्ट्राची माती. बघा, भ्रष्टाचार आणि खोक्यांनी संपवली महाराष्ट्राची माती. या हरामखोर वृत्तीचे आणखी पुरावे देऊ किती? किती पुरावे आहेत ते? भ्रष्टाचार करून संपवली महाराष्ट्राची माती, या हरामखोरांचे आणखी पुरावे देऊ किती? खरं सांग रे मराठी माणसा, तुला जाग काय येत नाही? आईच्या पदरचं नेलं रे तर तुला राग काय येत नाही? मित्रांनो, राग यायला पाहिजे. याने आमच्या सगळ्या हातातलं नेले. दुसरी गोष्ट सांगतो, लाडक्या बहिणी यांना आताच का आठवली? 2.5 वर्षापासून यांना आठवली नाही. मी अंगणवाडी सेविकांनाही सांगतो, मी त्यांच्याशी बोलतोय, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, ते आता खुश आहेत, पण तुम्हाला 2.5 वर्षात का दिलं नाही, आत्ताच का दिलं? आशा सेविकांना मोठं करण्याचं काम फक्त काँग्रेसनं केलंय. Okay madam.
karveer नगरीची शान आणि गादीचा मान असणारे आमचे छत्रपती शाहू महाराज यांचे आगमन झालेलं आहे. गोकुळ नगरीत त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
शर्ट सेम आहे.
मी कोणाचंच नाव घेतलं नाही, मी सन्मान्य व्यासपीठ म्हणलं, पण मी तर शाहू महाराजांचं सहर्ष स्वागत करतो. हा आमचा आस्थेचा विषय आहे. शाहू महाराजांचं इथं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता येतोय मी लाडक्या बहिणी योजनेकडं. लाडकी बहीण यांनी योजना दिली. आता परवा एक झालं, 104 रुपयाला तेल घेतलं विकत, 104 रुपयाला. दुसऱ्या दिवशी जातो तर 120 रुपये झालं. 15 किलोच्या डब्याला 240 रुपये एक्स्ट्रा. नवरा बायकोची भांडणं, कारण तो आणायला गेला तर संध्याकाळी 7 वाजता. 240च काय गेले? तो विचार आला, शांत बसला, म्हटला लाडकी बहीण म्हणजे तुम्ही इकडे द्यायचं, इकडे काढून घ्यायचं. काँग्रेस म्हणतंय आम्ही जीवनावश्यक वस्तूंचा दर स्थिर ठेवून तुम्हाला लाडकी बहिणीचा सन्मान देऊ. हे लक्षात घ्या, इकडं काढून घेणं आम्हाला नको आहे. तर लाडक्या बहिणीचा सन्मान घेणाऱ्यांना तुम्ही विचारा, तुमच्या आईला विचारा, जेव्हा 72चा दुष्काळ होता आई, त्याच वेळी पोलिओनं डोकं वर काढलेलं आणि या पोलिओसाठी काँग्रेसनं खूप पैसा खर्च केला, म्हणून माझ्या बापाचा हातपाय चांगलं राहिलं, त्या माझ्या बापाचा हातपाय चांगलं राहिलं म्हणून मला ते शिकवू शकले. ह्या काँग्रेसचं महत्त्व तू विसरू नकोस. बहिणीला सांगा, बहीण तुला माहीत झालंय ना, त्यांनी 1500 दिले ना, आम्ही 3000 देतोय जीवनावश्यक वस्तूंचा दर स्थिर ठेवून. बहिणीला सांगा, तुला मिळालं, तुझ्या मुलाचं काय, म्हणजे माझ्या भाच्याचं काय, ह्या भाच्याला नोकरी मिळू नये म्हणून मुद्दाम पेपर फोडतात. काँग्रेसचा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यात होतं त्यांच्या लोकसभेचा की 10 वर्ष शिक्षा पेपर फुटीला का होती? यांना नोकऱ्याच द्यायचं नाही, यांना 4 वर्षाचं ते अग्निवीर द्यायचं आहे आणि परत बघ भीक मागल्यासारखं, म्हणजे जो देतोय पैसे त्यालाच आपण देव मानायचं, हे चुकीचं आहे. आणि त्या बहिणीला सांगा, दाजीची एकदा उशी बघ, 3500 एवढ्या पाण्यातनं सोयाबीन काढून 3500 विकला, तिचं उशी संध्याकाळची नक्की भिजलेली असेल. मग तू विचार कर मतदान कुणाला द्यायचं. बायकोलाही तेच समजून सांगा, 3000 आपण देतोय. आणि यांनी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, जेव्हा काँग्रेसनं हे जे घोषित केलं दुसऱ्या दिवशी बातम्या लागलेल्या, त्या बातम्या काय असतील, हे खोटं आहे, ते खोटं आहे, ते खोटं आहे. तेलंगणाच्या रेड्डींनी यांना अहवाल पाठवला, मोदींनी त्यावेळी ट्विट केलेलं की इथं आम्हाला हे मिळालं नाही, म्हणजे तिथं शेतकऱ्यांचे कर्जमाफ झाली नाही, त्यांनी अहवाल पाठवला, यांनी ट्विट मागं घेतलं. परवाच्या आपल्या बातम्या बघा, त्यावेळी काँग्रेस आपल्या कर्नाटकच्या उपमुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट सांगितलं, तुम्ही माफी मागा नाहीतर तुम्हाला कायदेशीर कारवाईला तुम्ही सामोरे जा. बातम्या काय आहेत? म्हणजे ह्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी समजावून घ्यायला पाहिजे. काँग्रेस का गरजेचं आहे, हे महाविकास आघाडी आता आपण म्हणूया, हे का गरजेचं आहे, कारण इथला व्यवसाय टिकला पाहिजे, इथला मराठी माणूस टिकला पाहिजे. महाराष्ट्र जगवायला तुम्ही सांगा, महाराष्ट्र जगवायला काय पाहिजे? या दक्षिणमध्ये या दक्षिणमध्ये बंटी साहेब आणि ही सगळे मोठे कार्यकर्ते, मी जास्त वेळ घेणार नाही, हे स्टार प्रचारक आहेत, यांना आपण एक वादा करूया का की साहेब तुम्ही महाराष्ट्र बघा, दक्षिण सोडा आमच्यावर. करायचा वादा? करायचा वादा? बोला. दक्षिणचा एकच आवाज. नाही रे, कसला आवाज आहे ठाण्या वाघाचा यार. दक्षिणचा एकच आवाज. धन्यवाद.